रविवार दिनांक नऊ एप्रिल रोजी तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने कहर केला. त्यात देशवंडी शिवारातील आदिवासी कुटुंबाचे मोठे नुकसान होऊन देखील स्थानिक प्रशासन साधे पंचनाम्याला देखील न आल्याचा राग येथील आदिवासी बांधवांना आला आणि त्यांनी चक्क येथील वहिवाटीचा रस्ताच जेसीबीने उकरला. त्यानंतर तेथील स्थानिक प्रशासन घटनास्थळी पोलिसांसह हजर झाले. त्यावेळी पवार कुटुंबीय व पोलिसांमध्ये किरकोळ स्वरूपाचा वाद झाला. मात्र त्याचे परिणाम एकमेकांवर एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवून गुन्हे दाखल करण्यात आले.
रविवार दिनांक नऊ एप्रिल रोजी तालुक्यात अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने अक्षरशः तांडव केले. त्यात देशवंडी शिवारातील गरीब आदिवासी कुटुंबाचे संपूर्ण घर उद्ध्वस्त झाले. त्यांनी स्थानिक प्रशासन व सरकारकडे मदतीची मागणी केली. मात्र मदत तर दूरच, स्थानिक प्रशासन साधे पंचनाम्याला देखील न आल्याचा राग मनी धरत स्वमालकीच्या जागेतून गावात जाणारा वहिवाटीचा रस्ताच येथील आदिवासी बांधवांनी उकरून बंद केला. त्यामुळे स्थानिक प्रशासन खडबडून जागे झाले आणि घटनास्थळी पोलीस बंदोबस्तात हजर झाले आणि त्यांनी हा रस्ता जिल्हा परिषदच्या हद्दीत असून तो खणला कसा असा सवाल आदिवासी बांधवांना करीत उलट त्यांचीच खरडपट्टी काढली. यात M I D C police व आदिवासी बांधव यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. परिणामी आदिवासी बांधवांवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यात संबंधित आदिवासी बांधवांनी ही जमीन स्वमालकीची असल्याचा दावा करत उलट या प्रकरणी शहानिशा न करता पोलीस कर्मचाऱ्यांनी जातीवाचक शिवीगाळी केल्याची तक्रार M I D C police स्टेशनला केली असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत आदिवासी बांधवांनी आपली कैफियत एस सी एन समोर मांडली. एस सी न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
माझं नाव विशाल बाजीराव पवार. मी देशवंडी घाटा देशवंडी गावातील नायगाव घाटात येथे राहतो. तर इथे आज प- पोलीस वगैरे आणून इथं रस्त्याची जी आम्ही रस्ता उकारलाय तो तो बुजवण्याचा प्रयत्न केला. का केला? तर आमचं घर नऊ तारखेला रात्री साडेसात आठच्या दरम्यान वारे वावधानाच्या याच्यामध्ये कोसळलं. तर त्या कोसळल्यानंतर कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने त्याबद्दल आज दोन दिवस झाले दखल घेतली नाही आणि त्या घराचा पंचनामा सुद्धा केला नाही. तर आमच्या जमिनीतून जो रस्ता फुकट वापरीत होते काही लोक इतक्या मागे दिवसापासून, तो तो रस्ता आज आम्ही बंद केला. तेव्हा गावकीचे सर्व सरपंच, उपसरपंच, तलाठी कोणी, गावकीचे ग्रामस्थ ते आज इथं येऊन आम्हाला पोलिसांसोबत येऊन ते दंडगटशाही करून आमचा तो रस्ता बंद केलाय, तो चालू करण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्या घराबद्दल कोणी शासकीय अधिकारी दखल घेत नाही किंवा गा- गावकीचे सरपंच कोणी दखल घेत नाही. जे पोलीस आणले होते ते एस डी गायकवाड स प उपनिरीक्षक नाशिक ग्रामीण मिलिंद शरद शिरसाट हे दोन प्रकारचे दोन पोलीस डिपार्टमेंट पोलीस आणले आणि ते माझ्या वडिलांना धक्काबुक्की पण करायला लागले. जेसीबी आणून रस्ता बुजवण्याचा पण प्रयत्न केला. त्यांना गायकवाड नावाचे जे पोलीस आहे त्यांनी शिवीगाळ पण केली. आणि जेसीबीचा नंबर एम एच पंधरा एच क्यू डबल झिरो बाव बावन्न या जेसीबीचा नंबर आहे. तो कोणाचा काय माहिती नाही जेसीबी. पण अशा प्रकारे जर आमच्या आदिवासी समाजावर, आमच्या आमच्या कुटुंबावर अशा प्रकारे जर अन्याय होत आहे तर आम्हाला शासकीय अधिकाऱ्यांना मदत करायला पाहिजेत लवकरात लवकर, एवढीच मी अपेक्षा मानतो.
आमच्या पवार परिवारावर, आदिवासीवर, भिल समाजावर लय मोठा अन्याय झालेला आहे. इथं कुठल्या प्रकारचं नोटीस किंवा परवानगी न आणता, न दाखवता यांनी परस्पर या देशवंडी गावकऱ्यांनी परस्पर यांना पैसे देऊन पोलीस डिपार्टमेंटना किंवा वर एक्स वाय झेड कोणी असू त्या त्या ठिकाणी पैसे भरून यांना मारहाण केली माझ्या चुलत भावांना, तसेच माझ्या पु पुतण्यांना, तसेच माझ्या आईबहिणींना, तसेच मोठी भावजाई, तसेच लहान मुलांना यांनी गटर लुटून दिले या नाल्या नुल्यामध्ये.
गाव ठिकाण
तसेच आज शंभर दोनशे लोक इथं जमा होऊन त्यांच्या लोकांनी बघितलं तिथं काही आदिवासीवर अन्याय होतोय. त्याच प्रकारे आज हे म्हणताय काय डिपार्टमेंट आमचं वाले, डिपार्टमेंटचं आमचं वाले. आज इथं या मालकीचे मालक असूनही आज आमच्या आदिवासींवर अन्याय आहे. या गोष्टी माहीत नाही. डिपार्टमेंट म्हणतं का आम आम्ही आमचं डिपार्टमेंट आहे, पोलीस स्टेशन किंवा एस पी I star किंवा कलेक्टर हे म्हणत्या का सरकार आमचं, पण सरकार कोणाचं? अरे सरकार नाही, हे तुम्ही गुलामगिरीचं, हे भारत सरकारचे तुम्ही नोकर आहे. हे आदिवासी हा जनजनांचा राजा आहे. तुम्ही आज मालकाचा गुन्हा दाखल करता हा आहे तर तुम्ही शून्य किंमत आहे या पोलीस स्टेशन किंवा डिपार्टमेंटची.
माझं नाव सुनील बाजीराव पवार, मी राहणार देशवंडी घाटमाळा.
हळूहळू बोलायचं मस्त.
देशवंडी घाटमाळा येथे राहत असून माझं घर नऊ तारखेला म्हणजे नऊ चार दोन हजार तेवीस या रोजी पावसानं वादळ वारं येऊन माझ्या घराचे पत्रे व घराच्या भिंती सगळं नुकसान झालं असून आम्ही ग्रामपंचायतला जाऊन आम्ही त्यांना कळवलं, पण कळवायच्या आधी आम्ही दहा वाजता गेलो तलाठी ऑफिसला. तलाठी ऑफिसवरून आम्ही ग्रामसभेला गेलो. ग्रामसभेवरून आम ग्रामसभेवरून आमदाराच्या ऑफिसला जाऊन पण त्याने आम्हाला परत पंचनामा करायला लावला बुवा.
आमदाराच्या ऑफिसला गेलो, राजूभाऊ राजे यांच्या राजूभाऊ राजे
पण आम्ही परत ग्रामसभेच्या ऑफिसला गेलो, परत बा बाराच्या दरम्यान गेलो. बाराच्या दरम्यान पण न ग्रामसभेचे ग्राम अध्यक्ष ग्रामसेवक बुवा ती बाई येईल नसून आम्ही दोन तास तिथं बसून राहिलो. आम्ही मग एक निर्णय घेतला बुवा ये येती नाही व मग आम्ही आमच्या क्षेत्रातून एक रस्ता देशवंडीकडे जातो, एक न रस्ता जायगावकडे जातो, जायगाव निफाड या साईडला जातो. या क्षेत्रात या रस्त्याला आमचे चार पाच बिघे पडलेले अटकलेले. इकडे देशवंडीकडे जातो तो पण रस्त्याला आमचे चार पाच बिघे अटकले. असे मोजून आमचे दहा ते पंधरा बिघे असं क्षेत्र रस्त्यामध्ये जात असून तरी पण आम्हाला त्याचा रस्त्याची काही भरपाई मिळाली नसून हे आम्ही रस्ता बंद केल्यामुळं आम्ही किती दोन दिवस आम्ही पळत हिंडलो बा. पण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्ही रस्ता बंद केला.
न्याय हक्कासाठी
आम्ही चार वाजता रस्ता बंद केला. चार वाजता
गावचे सगळे आले इथं बाहेर,
सरपंच आले व सरपंच आले व ते सरपंच बोलले तुमचं रस्ता बंद करायचा काय परिणाम आहे?
ते आम्हाला धमकी द्यायला लागले,
मग आम्ही बोललो आमचा रस्ता आमच्या क्षेत्रातून आहे, आम्ही रस्ता बंद केला. मग ते आम्हाला धमकी द्यायला लागले, मग वडिलांना धमकी द्यायला लागले, तुम्ही कसं काय बंद केला?
आम्हाला धमकी द्यायला लागले सरपंच.
मग तेव्हा वडील बोलले आमची मालकी हक्काची जमीन असून आम्ही बंद केला, आमचं घर पडलं, हा आमचं घर पडलं, आमचे नुकसान झाले, तुम्ही आमचं नुकसान पाहायला नाही आले बुवा, आम्ही रस्ता बंद केला, तुम्ही कसं काय आले?
आज पोलीस आम्हाला.
या हिशोबानं ते वडिलांना ते बोलले. वडिलांना ते बोलल्यानंतर तुम्ही ते बोलले आम्हाला की तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तुम्ही पोलीस स्टेशन परवानगी आणा, रस्ता बंद करा. आम्ही रस्ता बंद केला, पण आम्ही आमच्या मालकी हक्काच्या जमिनीत असून आम्ही रस्ता बंद केला. त्यानं तिथं आम्हाला येऊन त्याचा अर्ज दिला. आम्ही काय त्या अर्जावर सही केली नाही. ते रस त्या अर्जात असं लिहिलं होतं की ही जमीन शासकीय जमीन असून तुम्ही या रस्ता बंद केला कस काय? हा रस्ता शासकीय मार्गाने जातोय, या हिशोबाने आम्ही त्याच्यावर सही केली नाही. आमची जमीन मालकी हक्काची असून आम्ही त्यांना बोललो आम्हाला नोटिसा काढा कोर्टातर्फे, कोर्टातर्फे आम्ही येऊ कोर्टामध्ये, कोर्टामध्ये काय आम्हाला बोलतील ते आम्ही त्यांना सांगू, आमचं म्हणणं मानू. ते काय आम्हाला काही परत आले नाही. ते डायरेक्ट आता चार चारच्या पाचच्या दरम्यान आले ते, पण ते ना आम्हाला पोलिस घेऊन आले. पोलिसांना काय आम्हाला विचारलं नाही, काय नाही. पोलिस दोघं पोलिस होते इथं, आम्हाला इकडं तिकडं पाहून आम्ही इथं काही नसताना कुणी नसताना त्यानं लगेच रस्ता बुजवायला सुरू केला. आम्ही पाहिल्यानंतर आम्ही पळत आलो. पळत आल्यानंतर वडिलांना दगड उचलला. दगड उचलला तर त्यानं काय मारहाण काय केली नाही, पण पोलिसांना त्यांची गचुंडी धरली. त्यानं तिकडं या मातीचा ढिगाड आहे, त्या मातीच्या ढिगाडावर लुटून दिलं. लुटून दिल्याच्या नंतर तो एक पोलीस आहे, त्या पोलिसानं वडिलांना आईची शिवी दिली. आईची शिवी दिली तर त्यांना मी विचारलं तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवल्या का, व आम्हाला आमच्याशी संपर्क साधवला का, व आम्ही या क्षेत्रात आलो, या क्षेत्रात आम्ही रस्ता चालू करू राहिलो का नाही करू राहिलो.